ए, हलू नको रे. ए, आत्या! ए, असं काय करतो?
किती अगं कलिंगड का डांगर आहे.
बाबांनी सांगितलं आमच्या. माझ्या जीवापेक्षा मोठे पडले रे. अरे पडले का
किती हिच्या डोक्यात ठेव ना, हिच्या डोक्यात ठेव हिच्या.
नाही ना. परीच्या काय, परीचा डोका तरी आहे का तेवढा?
पर हे घेऊ का कलिंगड? नको.
ये ना.
परी ताप आले मम्मीला चेक कर. अच्छा गाईस बघा डॉक्टर बघा आमची.
लय ताप आहे,
परी ताप आले मम्मीला.
लय ताप आहे, लय ताप आहे. <laughs> डॉक्टर बस झाले, बघू द्या.
परी ओ डॉक्टर तू
मग कोण घालले एवढ्या एवढ्या कपड्यांच्या घड्या काढल्या होत्या तुझ्या आहेत नाही माई.
दिदे तुला शापूरवरून कशा बोलवलं आम्ही? चल काम कर.
घाल घड्या,
काय इथं बघा एवढे कपड्याच्या घड्या आहेत.
घाल घड्या लवकर घाल.
ढकल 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 ढकल.
फुकट नाही खायला भेटणार कोणाला.
काहीच भांडण ते पर गीती आणि दिदी मध्ये. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तीन चार दिवस झाले काय ब्लॉग बनवला नाही, तर आज ब्लॉग घेतला अचानक, कारण आज चाललोय गीताला गाडी शिकवायला. खूप दिवस मागा लागलेली की गाडी शिकायचे, त्यामुळे चाललो आम्ही. चल का कुठे कुठे गेली का?
पाय मोडू नका माझा.
हे बघा तिला स्कूटी शिकायचे म्हणून आता आम्ही आकाश आम्ही चाललोय सगळे.
तुला काय शिकायचंय?
गीते
येते पण पाय मोडू नका रे.
ए,
चालवशील ना बरोबर?
मग चालवील ना, पहिल्यांदा फक्त चालवील, फक्त पाय मी पाया सगळं हॉस्पिटल मध्ये भरती करू नका.
मग पडली मी आहे ना ते माग.
हॉस्पिटल बाजूलाच आहे.
आता बघू, आता बाजूला हॉस्पिटल आहे, कोण पडतोय. पडली तर ब्लॉग व्हायरल होईल माझा वाटतंय.
ए मी नाही पडणार,
मी पडलो तू पण पडली समज, तू काय नाही पडणार. तर चला काही एक वाजले
एक पडणार.
भीती वाटते मला.
मित्रांनो, एक वाजले आणि एवढा ऊन आहे ना, कडक ऊन आहे. एक वाजता विचार करा किती ऊन आहे. पण मला चारला जिमला पण जायचे, त्याच्यामुळे लवकर चाललोय. उन्हामुळे कुठंच जात नाही फिरायला. थोडे वाजता आपला चालू होणार वॉटरफॉल पूर्ण. तर चला निघू आता.
अशी स्कूटी घे शिकते ना, उद्या डायरेक्ट नवीन घे.
तर चला काही आम्ही निघलोय. बघा पाण्याची बॉटल ना खायला पण घेतले. काय पिकनिकला चाललोय आम्ही.
माझी पोर छोटी ना रे.
चला पटापट चला. तर चला काही आता पटापट जाऊ, नाही डायरेक्ट स्पॉटवरती भेटतो तुम्हाला.
ही आई संध्या
तर चला गाईस आता आम्ही निघलोय. ना परी तर दिसत पण नाही कुठं दबले काय माहीत बाबा. आणि एवढा ऊन आहे ना तुला काय सांगू, किती कसं वाटतंय.
तुला कोण बोलला उन्हामध्ये घेऊन तर
आता सकाळीला टाइम नसतं, दादा डब्बा बनवत असतो ना, मला बी मी म्हणले उठतो.
संध्याकाळी पण
एवढा ऊन आहे ना तुम्ही पागल होणार बाबा. बा हे कुठं आले?
स्कूटी शिकू द्या, शिकू.
तर चला काही तुम्हाला दाखवतो आता. पहिले पोहोचू द्या मला, मग तुम्हाला दाखवतो मी.
हे परिसर नाही का ना, सावलीमध्ये बसू का?
हा ठीक आहे. तर चला गाईस फायनल आम्ही पोहोचलोय ना. पर्यंत दिदीला इकडे बसवतो, तुम्ही खा.
या खाऊ खा इथे सावलीत बस. हा, आम्ही आहे इथे.
हे बघा कसला कडक ऊन आहे, तुम्ही पागल होणार उलट. ए इथं खा परी, आरामात खा.
पाणी पिऊ दे.
काय बोललो? हा जाऊ ना कुठं पळू नका.
सोय होईल तुमची, टेन्शन घेऊ नका.
<laughs>
पिझ्झा, बर्गर, वडापाव, समोसा सगळे भेटणार.
सगळा भेटणार आहे,
बाजूला आहे, ऑर्डर कर.
ओके, आम्ही इथेच आहे, ह्याच लाईन मध्ये.
फक्त कुठं पळून जाऊ नका. हा तर चला काही पहिले हिला स्कूटीचा ज्ञान देतो, पहिले हिला सांगतो कसा काय ब्रेक बी क्लच हॉर्न बिन कुठे सगळा शिकू पहिले.
मला फोन कर पण. बरोबर. आता ब्रेक फेल होईल बाबा, भीती वाटते.
आणि पोरीना चार किती, पोरीना चार ब्रेक आहे, दोन पायाचे ब्रेक.
नको. म्हणजे पूर्ण दोन ब्रेक ब्रेक फ्री भेटलेत काय तर पोरा नाही.
मग पाय पोरांना दोनच ब्रेक आहे, तुम्हाला चार. तर चला आता पटापट हिला शिकवतो कडक उन्हामध्ये एकदम.
अरे पाणी पे, चप्पल काढू का?
तर चला गाईज आता हिला गाडी घेऊ शिकवायला. तर पहिले हिला थोडा ज्ञान देऊ. तुला माहिती आहे गाडीचं काही म्हणजे असं थोडं काही माहीत असेल ना?
काहीच नाही,
हा
काय नाही, ब्रेक वगैरे काय नाही, बटनच माहित आहे ते एक दोन तीन.
हे बघा, हे बघ इथं ना, इथं ह्यो हॉर्न आहे.
हा हा
हा आणि स्टार्ट केल्यावरती ना ह्यो दाबाचा पहिले ना, दाबल्यावरती ना मग हे दाबाचा, मग हळू हळू रेस द्यायचा का सुसा घेता उडशील डायरेक्ट.
हा हम्म हा तू बस ना पाठीमागे.
पहिले आपण पहिले मी बसतो पाठीमागं, भीती वाटते का तुला?
भीती वाटते मग पहिल्यांदा बसले ना.
मग देवाचं नाव घे पहिले, मग चालू.
जय श्रीराम.
आणि पडली बिडली ना किती तर माझं ब्लॉग व्हायरल होईल, मग थोडा पड पण
ए नाही पडणार नाही मी.
पडला टेन्शन नाही. तर चला गाईज आता हिला शिकवतो स्कूटी, आकाशला देतो कॅमेरा पकडायला, भाऊ चालवते का नाही थोडा मी चालवतो, नंतर मग डायरेक्ट हिच्या हातात देऊ.
नको लय ऊन आहे.
तर पूर्ण ब्लॉग बघा, डायरेक्ट नाही म्हणजे थोडं.
हे डायरेक्ट नको देऊ.
चला शाळेचा पहिले असे क्लास लावले की त्याने माझ्याकडं.
आज पहिला दिवस आहे शाळेचा.
तर तर चला गाईज थोडाफार आता चालू गाडी.
महिन्याला पाचशे रुपये फी.
चला काय आज चालू करू. पहिले असं पुढं बस, पूर्ण वजन देऊ नको, ढिल्ला पकड असं.
हा बस ठीक. हा आधीला हलका हा
स्टँड घ्यायचा वरती हा का, स्टँड घेतला नीट बस. हे इथं रेस नाही, चावी द्यायची. अबे हे बघ, हे बघ, हे इकडे बघ, ह्यो दाबाचा हे नाही.
हा हा
हा आणि भाई सोडला काही टेन्शन नाही.
हा हम्म.
आणि हॅलो रेस द्यायची, हॅलो हा हिला सांगतो मी, चालू का आता तू चालवतो. आता हे पकड, इथं इकडे पकड,
असा.
नाही तू इथं इथं पकड जरा. हे हॅलो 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 एकदम तो दे रे दे,
थांब, रिक्षा रिक्षा आली, थांब.
दाब.
हे दाबू नको, काहीच दाबू नको, ब्रेक येत ते, काहीच नको करू, चालू आहे गाडी.
हा हे करू का? हा चालेल.
दे रे थांब थोडा थोडा हात नाही हात दे रे, रेस दे ना, हॅलो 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 दे.
हा दिलं ना, थांब ना, दाब का?
हा फिर दाबू का ना, दाबू ठेवले तू, दे हॅलो
दाबायचं नाही असे पुढं.
कसं काय ये
दे ना, हे फिरव ना. अरे या साईडला मग हलू हलू असा खाली,
या साईडला ना. हा थांब थांब थांब.
हा.
हा हे पकड खाली खाली, हा फिरव हलू हलू. हा हा पुढं बघ, समोर बघायचा.
हा असं बोल. हा
हा हलू हलू दे, अंगाई रे हलू.
दे दे दे. हा चल. हळू हळू, नाही ना एवढं स्पीड नाही. पुढं बघा आता पुढं.
हो, शिकले.
शिकले रे याला तगडे थोडीशी हॉस्पिटल जायला लागेल डायरेक्ट. मला वाटते हॉस्पिटल पोहोचवल. हिला शिकवता शिकवता मी विसरतो. दे रेस दे. भलाव दे, धुमाय चाले. दे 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 अजून दे, भलाव दे भला तुझा. हा नको नाही, घाबरत नाही. पडला तर पडला, ब्लॉग बाहेर आले पडले हो. हे टाकलं सोड, ब्रेक तर दाबू दे. बघितलं ना, हे सोडून ब्रेक दाबायचा, ब्रेक दाबत नाही मग. आज काय ब्रेक दाबायचा? आता सोड दिलं, सोड दिलं. हॅलो रेस नाही टर्न. कुठे चालली तिकडं? चल, दे आता रेस दे. शिकले शिकले, हलू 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 शिकले पोर, शिकले पोर, शिकले. हलू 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 हलू, आकाशा बघशील. हलू चाल. रेस सोडायची आहे पण आता बेकार रेस सोडून द्यायची
तो त्या त्या साईडचा हात दाखवाय.
ना. मी आहे ना, मी पकडत ना, तू रेस दे ना. हा, हे हलू द्यायची ब्रेक. आता पूर्ण रेस सोडून द्यायची. आता चालव हलू हलू घे दे दे आता आता रेस दे. हा, हलू हलू हलू.
हो.
साईडला जमलं नाही, घाबरू नको ना, मी आहे ना. तोंडात चाललं दे. ब्रेक आला सोड ना, रेस सोडायची लगे, रेस सोडायची आणि ब्रेक दाबायचा मग. म्हणजे स्पीड ब्रेकर आले, ब्रेक तर दाब, ब्रेक आले ते. दे रेस, दे रेस, दे दे. मला भीती वाटतं हिने जर जोरात रेस दिली ना, डायरेक्ट त्या समोरच्या बिल्डिंग मध्ये घुसू डायरेक्ट. सोड रेस. ए भैया थांब,
वाव.
काय नाही शिक रहा इधर, थांब.
शिकले माझी ऑटो.
बाजी ऑटो गीता भाई आ रहा है. वो अभी इधर जाने का अपने को. थांब, रेस सोड, रेस सोड. हाँ, और टर्न घ्यायचा. हाँ, दे रेस.
ए, आणू नको रे. ए, आत्या. ए, असं काय करतो?
आलो आलो, सरळ सरळ सरळ.
ए, तू आता आणू नका.
हलत होती मी नाही. फोकस समोर बघ. दे रेस, दे रेस. आता एक लास्ट राऊंड मारू बस तेवढा. त्या टेम्पोवर जाऊन मग झाला. दे रेस.
ब्रेक दाबायचा असेल, रेस देतो तो ब्रेक नको दाबू फक्त.
हा, रेस नंतर ब्रेक नव्हता. हळू हळू हा, जाऊ जाऊ. शिकले शिकले. हो द्या, हो द्या, लागेल हिला शिकवला.
हो दे.
हो त्या फोर व्हीलर शिकवणार. अरे आधी ही गाडी शिक. काय सोडत नाही मी, चल ना, मी आहे ना.
हवा आली.
आकाश ढोकशी. अरे तू तू हरलो का ना बाबा?
हो
तर गाईस झाली आमची गाडी शिकून. किती शिकली का?
शिकले,
अजून दोन तीन दिवस लागते शिकायला. बघू हिला टाइम इथं आणत जाईल. मजा आली का?
मजा आली.
कापो दिवशी.
पण आधी घाबरणार ना, पहिला दिवस आहे, घाबरणार ना काय आकाश चालू का पहिला दिवस.
पहिला दिवस आहे का? पैसे दे, नवऱ्याकडून पैसे घेऊन दे मला आता. आता बघू आम्ही कुठं चाललोय.
शिकले का स्कूटी गेली,
ज्यूस नाही तर गोला बिला काही थंड काय भेटला तर पिऊ, नाही भेटला मग डायरेक्ट घरी जाऊ, जेवण करू. तर चला आता थकले, पी पाणी पी, दमली दमली.
घाबरले पण.
तर चला गाईज पटापट जाऊ आता, भाऊ काय भेटतं आपल्याला, नाही डायरेक्ट घरी जाऊ. तर चला निघू आता पटापट. तर चला गाईज आता आम्ही आलोय ज्यूस प्यायला ना. गीताला मँगोचा घेतले, दीदीला पण ना. कलिंगड विकायला बसले वाटते. किती कितीला कलिंगड कितने का दिलेलंय?
आकाश बसले, आकाश तुम्ही आलाय पन्नासले.
हा पन्नासला की का?
हा एकावर एक फ्री ते.
मी मला ऑरेंज घेतलंय, आकाशला पायनॅपल. यांना काय आता आंब्याचा सीझन एवढं, दुसरा पियाच ना कुठला तरी, मला फोडायचं म्हणून.
नको, आम्हाला मँगोच आवडतो ना घे.
बघा आता मस्त पिऊ. गीता कितीला आहे कलिंगड?
शिवाजी महाराजांचा किती भारी वाटते बघ. हा घे ना घरी, तो मोठा घे, लय मोठा आहे.
घेऊ का? थांब घेऊ थांब. आता ज्यूस पिऊन झाला, माझा अजून बनतोच ऑरेंज. आता बहिणी घेतला ऑरेंज सोलाला, बघू आता कधी होता ते.
संत्री का ते मग जे आंबट रे ते.
काय मजा येते पण पियाला.
हा
किती बरं वाटतंय का? हम्म
बाबा फॉरेनच आहे काय?
कोण?
हा बाबा
हो बाबा
वाटतंय फॉरेनच. इकडे कसं आलं भारतात फॉरेन?
कुठला आहे? <laughs> बाबा फॉरेनचा आहे.
अमेरिकेचं फॉरेनचं बाबा
<laughs>
अमेरिका फॉरेन.
फॉरेनचा बाबा. चला काय आता मी निघलो घरी जायला. आता गीताला वाटतं कलिंगड आवडले.
आमच्या बाबाला घेऊन मोठं, बाबांनी सांगितलं आमच्या, माझ्या जीवापेक्षा मोठे पडले रे.
हा किती अगं कलिंगड का डांगर आहे.
अरे पडले धाव
किती हिच्या डोक्यात ठेवलं, हिच्या डोक्यात ठेव हिच्या.
ना. परीच्या काय, परीचा डोका तरी आहे का तेवढा?
पर हे घेऊ का कलिंगड? नको.
घे ना छोटा घे, एवढा मोठा नको, लय मोठा आहे, त्याच्यापेक्षा बियाच बाहेर निघतील.
हम्म आपल्याला कळणार पण ते जाऊ दे. बाबा बाबा ज्यूस आणतोच ना ग.
नको नाही, फ्रीज मध्ये ठेवून थंड लय लागतंय.
नको
छोटा घेतला असता ना भैया.
चला कलिंगड बिंगड जायला. काय उचलले हे सब भयाचं लक्ष नाही किती बघ.
तिकडे इकडनं जाऊ चल स्कूटीवर.
घ्यायचं का टाका डिक्कीमध्ये.
भैया भैया लेके जाऊ क्या?
भया नेऊ का? हवा दे भयाला. <laughs>
हा जा बोलता धुंदा आहे, धुंदा चल चला.
जा बोलते ए जा धुंदा. चल तर चला काय आता निघू पटापट घरी आपण. काय नाका बुट झाला असं तुझ्या बघा तेव्हा.
गाणी शंभरी येत नसती आकाश.
<laughs> शेंबडी घ्या पाहिलं असतं ते.
तो लग्नाला अशी माल करू आपण संत्रीची.
आकाश बघ लग्नाला माल पाहिजे का तुला? तर चला काहीच पटापट घरी जाऊ ना, घरी जाऊन भेटतो आता.
असू हार
लय टाइम झाले आणि भुका पण लागला आम्हाला. तर चला पटा बघा एवढा उन्हाचे आले तुमच्यासाठी ब्लॉग बनवायला उलट. तर लाईक करून जा गीते आणि कमेंट करून सांगा गीता कशी चालवली गाडी. गीते कमेंट वाच, रिप्लाय दे सगळ्यांना.
हा चालेल, रिप्लाय दे.
तर चला काही तर चला काय आता बसलो आम्ही जेवण करायला. तर बघा आता मस्त जेवण घेतलं इथं, पटापट जेवू. सालाड पण घेतले इथं मस्त.
टॉपला नव्हता रंगले काय.
घेते पाण्याची बॉटल थंड.
हा?
जाम दमले वाटते गाडी चालून. हा थकले का? तर चला काही पटापट जेवण करू, कारण आम्ही जेवण करतो, आराम करतो, नंतर जिमला पण जायचे मला.
घे ना.
तर चला पटापट जेवण करून घेऊ. अरे ताप आले मम्मीला चेक कर. अच्छा गाईज बघा डॉक्टर बघा आमची.
लय ताप आहे,
अरे ताप आले मम्मीला.
लय ताप आहे, लय ताप आहे. <laughs> डॉक्टर बस झाले, बघू द्या.
अरे ओ डॉक्टर दीदीला चेक कर.
नको मला काय नाही झालं.
दीदी तुला रे ए थांब ना शिराय ना, दीदीला चेक कर. हा चेक करते, कानात घाल, कानात घाल ते, कानात घाल, डॉक्टरचा कानात घाल पहिले. हा कानात, कानात बोलतोय, हा कानातच. हा घाल.
हे भांडी भरून ठेवा, कपड्याच्या घड्या घाल.
कानात कुठं घातले बघ इथे. ए नो नो, मार मम्मीला, मार मार मम्मीला
अरे दीदी, कपड्याच्या घड्या कोण घालील?
तू.
कपडं तू आला
मग कोण घालले एवढ्या एवढ्या कपड्यांच्या घड्या घालल्या होत्या तुझ्या आहेत नेममाय.
दीदे तुला शापूरवरून कशा बोललो आम्ही, चल काम कर.
घाल घड्या,
काय इथं बघा एवढे कपड्याच्या घड्या आहेत.
घाल घड्या लवकर घाल.
ढकल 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 ढकल.
फुकट नाही खायला भेटणार कोणाला.
काहीच भांडण ते पर गीती आणि दीदी मध्ये.
घे,
काय फुकट खाते, चल चल.
फुकट कोण खायला देईल तुम्हाला? घाला गड्या, घड्या घड्या घाल, घाल घाला घड्या.
चायला काय आका खतरा केला काही तिथं बघा.
तुम्ही भांड्यांचं पसार वाढले का रे? काम करून करून कंटाळा आले मला.
जा तुमच्या घरी.
मग काय बघ, घड्यावर नाही घालून
का- काम शोधित दोघी बघ. काय बघ किती घाण बघ, घरात खतरा केले, काय करत नाही काय नाही.
हे केवढे साफसफाई करायला काढली मी.
या काय परीने इथं खतरा केलंय.
यांची भांडी ना बिंडी भरून भरून वाईट आले.
बिचारी किती रे, बिचारी किती थकले ना ग, जीव जीवाला थकले ना ग, जीवाला डोक्याला ताप. गीता टाको थंबेला, गीताला आला टेन्शन.
तिकडे घड्या घालू, इकडे याची भांडी आवरू का भांडी घासू, काय करू? तर माझ्या नवऱ्याला दुसरं लग्न लावून द्यायला लागेल. नाहीलाच याला. अगं चल घड्या घाल.
इथे कर ना बेटा, घाला तुम्ही कपडे तुमचे, घाला बरोबर. चला तर चला काय आता जिम वरून आलोय मी ना, आता मस्त जेवण घेतलं. इथं सालाड आहे, इथं मटण आहे आणि इथं मांदिली आहेत. तर हा बोंबील का, सॉरी बोंबील आहेत.
बोंबील
तर काय चला पटापट जेवण करू आणि मग जेवलं भेटतं तुम्हाला.
नको भेटू झोपाचे.
काही नका भेटू झोपायचे. तर चला काही पटापट जेवण करून घेऊन थंड होईल. तर चला काही आजचा ब्लॉग मी इथंच इन करतोय. आणि गाईज आपले पस्तीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाला ते, तर सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. असंच प्रेम असू द्या, लवकर पन्नास हजार पण आपले होतील. तर चला काही ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.